जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विझोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य स्वाभिमानी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या माळशिरस मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कारुंडे एक्सप्रेस चिक्या व शेवाळ्याबांचा पाखऱ्या सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मानगरचा वादळ व सावकार सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कळंबीचा चिमण्या व बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घरणिकीचा राजा व चित्रे आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा व साई आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.